मतदारांना त्यांच्याच सोसायटीमध्ये मतदान करता यावं यासाठी लोकसभा तसंच विधानसभा निवडणुकीमध्ये काही मोठ्या खाजगी गृहसंकुलांच्या आवारात मतदान केंद्र तयार करण्यात आली होती. मात्र महापालिका निवडणुकीसाठी यावेळी खाजगी गृहसंकुलांना वगळण्यात आलं आहे. महापालिकेची निवडणूक ही स्थानिक पातळीवरची असल्यानं जर एखाद्या खाजगी सोसायटीत मतदान केंद्र असेल तर मतदान प्रक्रियेवर स्थानिक पदाधिकाऱ्यांमार्फत प्रभाव टाकला जाऊ शकतो अशी भीती प्रशासनाला असल्यानं प्रशासनाकडून मतदान केंद्रांसाठी खाजगी गृहसंकुलांना वगळण्याचा निर्णय घेण्यात आलाय. ठाणे महापालिका निवडणुकीचं बिगुल वाजलं असून जागा वाटपाच्या जोर बैठका राजकीय पक्षांकडून सुरू आहेत. याच दरम्यान लोकशाहीचा हा उत्सव सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासकीय लगबगही शिगेला पोहोचली आहे. निवडणूक आयोगानं आखून दिलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार ही तयारी सुरू आहे. त्या अंतर्गत मतदान केंद्र उभारण्यात येत आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मतदान केंद्र बनवण्यात आली होती. त्यासाठी सोसायट्यांच्या पदाधिकाऱ्यांची मदत घेण्यात आली होती. सोसायटीमध्येच मतदानाची सोय उपलब्ध झाल्यानं त्याचा तेथील रहिवाशांना दिलासा मिळाला होता. परंतु आता अशा प्रकारच्या रहिवाशी सोसायट्यांना आणि इमारतींना यावेळी वगळण्यात आलं असल्याचं माहिती प्रशासनानं दिली आहे. सुशासन सप्ताहानिमित्त विशेष कार्यशाळा संपन्न. माजी प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीदिनानिमित्त केंद्र शासनानं देशव्यापी सुशासन सप्ताह सुरू केलाय. प्रशासन जनतेसाठी काय करते याची माहिती व्हावी हा या सप्ताहाचा प्रमुख उद्देश आहे. जिल्हा प्रशासनानं सर्वसामान्य जनतेला सेवा सुविधा उपलब्ध करून देऊन नागरिकांच्या समस्या सोडवण्यावर भर द्यावा असे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिले आहेत. प्रशासकीय कामात पारदर्शकता, गती आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जनसेवा अधिक कार्यक्षम करण्यावर या कार्यशाळेत सविस्तर चर्चा करण्यात आली. सुशासन सप्ताहाच्या अनुषंगानं जिल्हास्तरीय कार्यशाळा आज जिल्हाधिकारी कार्यालयातील समिती सभागृहात पार पडली, त्यावेळी ते बोलत होते. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी जिल्हा प्रशासनाकडे येणाऱ्या नागरिकांच्या तक्रारींचं निराकरण करणं हे आपलं प्रमुख काम असल्याचं सांगितलं. त्यासाठी विशेष शिबिरांचं आयोजन करणं, सार्वजनिक तक्रारी निर्गत करणं, ऑनलाईन सेवेतील विलंबितता टाळून त्या पुरवणं आदी कामं गतीनं करावीत. आपल्याकडे आलेल्या नागरिकांच्या वैयक्तिक किंवा सामाजिक समस्या व्यवस्थितपणे ऐकून घेत त्यांना प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्यानं हसतमुखानं उत्तर देऊन त्यांच्या समस्यांचं निराकरण करावं. प्रत्येकानं कामकाज केल्यानंतर त्याचं लिखाण करणं, त्याच्या नोंदी अद्ययावत ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. प्रशासन गाव की ओर ही एक अतिशय महत्त्वाची संकल्पना असून अधिकारी कर्मचाऱ्यांना चांगलं काम करण्याची संधी असल्याचंही त्यांनी सांगितलं.
डिजिटल साधनांचा वापर केल्यामुळे प्रशासकीय कामात मानवी हस्तक्षेप कमी होऊन पारदर्शकता वाढते. नागरिकांना कार्यालयात न येता सेवा मिळाव्यात हे सुशासनाचं खरं यश असल्याचंही जिल्हाधिकारी डॉक्टर पांचाळ यांनी सांगितलं. प्रशासकीय कामात सुसूत्रता आणण्यासाठी आणि ई गव्हर्नन्सचा वापर प्रभावी करण्यासाठी सर्व विभागांनी समन्वय राखून काम करण्याचे त्यांनी निर्देश दिले. नागरिकांच्या तक्रारींचं वेळेत निवारण करणं आणि शासकीय योजनांचा लाभ शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवणं हे सुशासनाचं मुख्य उद्दिष्ट असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. या कार्यशाळेत सादर करण्यात आलेल्या नाविन्यपूर्ण प्रयोगांचं जिल्हाधिकाऱ्यांनी कौतुक केलं असून जिल्ह्यातील इतर स्थानिक स्वराज्य संस्थांसह विविध शासकीय विभागांनीही अशाच प्रकारे डिजिटल प्रणालीचा अवलंब करावा अशाही त्यांनी सूचना दिल्या. ठाणे महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचं अद्याप अधिकृत जागा वाटप झालं नाही. मात्र असं असतानाच कळवा प्रभाग क्रमांक नऊ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष अभिजित पवार यांनी पक्षाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड, जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान आणि ऋता आव्हाड यांच्या उपस्थितीत रॅली काढून परस्पर उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या कृतीविरोधात काँग्रेसनं आक्षेप नोंदवलाय. राष्ट्रवादीचं हे वर्तन आघाडीच्या भवितव्यासाठी पोषक नसून आघाडीत बिघाडी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसला वर्तन सुधारण्याचा काँग्रेस जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांनी अठ्ठेचाळीस तासांचा अल्टिमेटम दिला आहे. आज काँग्रेस मुख्य कार्यालयात पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ठाणे महापालिकेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाली असून तेहतीस प्रभागांमध्ये काँग्रेसकडे एकशे एकतीस उमेदवार आहेत. पार्लमेंटरी बोर्डाच्या बैठकीत महाविकास आघाडीतील सर्वच पक्षांमध्ये उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. मात्र महाआघाडीचं जागा वाटप झालं नाही किंवा त्याबाबत अद्याप अधिकृत घोषणाही झाली नाही. मात्र असं असतानाच आघाडीतील सहयोगी पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष परस्पर आपला उमेदवार जाहीर करते हे आघाडीच्या भवितव्याला पोषक नाही. आघाडीतील पक्षानं स्वतःच्या पक्षाचा उमेदवार म्हणून उमेदवारी दाखल केली असती तरी चाललं असतं. अद्याप पक्षाकडून एबी फॉर्म दिला नाही तरी अशा प्रकारे अभिजित पवार यांनी स्वतःला महाविकास आघाडीचा उमेदवार घोषित करून जाहीर रॅली काढणं कितपत योग्य आहे आणि या रॅलीला राष्ट्रवादीचे अध्यक्ष स्वतः जातात असा सवाल करून विक्रांत चव्हाण यांनी आघाडीतील अन्य घटक पक्षांना खडे बोल सुनावले. याआधी लोकसभा विधानसभा निवडणुकीतही दहा वेळा फोन करून बोलवलं तेव्हा तन मन धन लावून काम केलं, काँग्रेसचा वापर करून घेतला आणि आता कार्यकर्त्यांना न्याय देण्याची वेळ आली असताना असा सवतासुभा मांडणं चुकीचं आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या या वागणुकीमुळे काँग्रेसचे कार्यकर्ते संभ्रमात आहेत.
कळव्यात राष्ट्रवादी काँग्रेस रिकामी झाली आहे. मुंब्र्यात राष्ट्रवादीची बी टीम महायुतीसाठी काम करते. कळव्यात आमच्याकडे चार चार उमेदवार तयार असून तेवढे मतदारही आहेत, तेव्हा काँग्रेस कुणाच्या मागे फरफटत जाणार नाहीत असं ठणकावत विक्रांत चव्हाण यांनी अठ्ठेचाळीस तासात राष्ट्रवादीने याबाबत स्पष्टीकरण द्यावं, अन्यथा यांची संस्थानं खालसा व्हायला वेळ लागणार नाही असा इशारा देत काँग्रेसकडे स्वबळावर लढवण्याचा शेवटचा पर्याय असेल असंही विक्रांत चव्हाण यांनी निक्षून सांगितलं.
हे राष्ट्रवादीचे जे अभिजित पवार आहेत, युवक काँग्रेसचे अध्यक्ष, यांनी आज काहीतरी फॉर्म भरला आणि असे बॅनर झळकावले महाविकास आघाडीकडचा अधिकृत उमेदवार. तर हेच सांगण्यासाठी आपल्याला बोलवलंय की अधिकृत अद्याप घोषणा झालेली नाही महाविकास आघाडीची आणि त्यामुळे हा जो बॅनर लावलेला आहे हा चुकीचा बॅनर आहे. असे बॅनर त्यांनी लावू नयेत राष्ट्रवादीने आणि राष्ट्रवादीने आणि त्याला अध्यक्ष राष्ट्रवादीचे आणि सौ ऋता आव्हाड उपस्थित होत्या. ही बाब चुकीची आहे. कोणाला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता अशा प्रकारे एकतर्फी जर निवडणुका हे केलेल्या असतील तर आम्हाला आमचा मार्ग मोकळा आहे, हेच सांगण्यासाठी पत्रकार परिषद घेतली आहे. आम्ही अठ्ठेचाळीस तास वाट बघणार आहोत. त्यांनी आम्हाला नीट या संदर्भात प्रस्ताव दिले नाही तर आम्ही आमचा निर्णय घेण्यास मोकळे आहोत.
तर किती जागांची मागणी केली आहे?
तुम्ही वाचला ना तीस पस्तीस जागांची, आम्ही तुम्हाला पत्र दिले ऑलरेडी. तीस पस्तीस जागा काय मला माहिती नाही ते पंधरा बिंद्रा काय कळलं का?
त्यांचं आयोजन आहे की तुम्हाला?
मागील अनेक दिवसांपासून प्रतीक्षा असलेल्या शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या युतीची घोषणा शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी आज मुंबईत संयुक्त पत्रकार परिषदेत जाहीर करताच ठाण्यात एकच जल्लोष करण्यात आला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ठाण्यातील विष्णुनगर येथील कार्यालयाबाहेर गुलाल उधळून फटाके फोडत मिठाई वाटण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी आता ठाकरे बँड सर्व महाराष्ट्र द्वेष्ट्यांचा बँड वाजवणार असल्याचा इशारा दिला. राज्यातील एकोणतीस महापालिकांचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला असून पंधरा जानेवारी रोजी मतदान केलं जाणार आहे. या पार्श्वभूमीवर एकोणीस वर्षानंतर शिवसेना आणि मनसेनं युती केली आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर ठाण्यात जल्लोष करण्यात आला. मनसेचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मनसे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे, महिला शहर प्रमुख समीक्षा मार्कंडे यांच्या नेतृत्वाखाली नौपाडा विष्णुनगर येथील मनसे मुख्यालयासमोर गुलाल उधळून फटाके फोडत जल्लोष करण्यात आला. या जल्लोषात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते माजी खासदार राजन विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे आदी देखील सहभागी झाले होते. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानं महाराष्ट्र विशेषतः मराठी माणूस सुखावल्याची प्रत्येक कार्यकर्त्यांची भावना होती. किंबहुना जल्लोष केल्यानंतर शिवसेना मनसेचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राज्यात आता ठाकरे बँडच चालणार असून येत्या निवडणुकीत हा ठाकरे ब्रँड सर्व महाराष्ट्र द्वेष्ट्यांचा बँड वाजवणार असल्याचा इशारा देण्यात आला. यावेळी मनसे कार्यालयासमोर शेकडोंच्या संख्येनं महाराष्ट्र सैनिक आणि ठाकरे समर्थक नागरिक उपस्थित होते.
या ठिकाणी सुरू आहे. कशा प्रकारे फायदा महापालिका निवडणुकीमध्ये होईल?
Thank you. Marathi माणसाला फायदा करण्या बोलण्यापेक्षा मराठी माणसाचा जो आज महाराष्ट्रात जे महाराष्ट्रीय माणूस कुठे नेऊन ठेवलाय, महाराष्ट्रीय माणसाचे जे हाल आहेत ते आज हाल पूर्ण म-, म-, ना-, नामोनिशान निघून जाईल. कारण हे दोन बंधू पूर्ण महाराष्ट्रात मराठी माणसाच्या मागे ठाम उभे राहतील. मराठी माणसाची जे पिछेहाट चालली आहे ती आजपासून संपली. हे दोन भाऊ पूर्ण महाराष्ट्राचं रक्षण करतील एवढं मात्र नक्की.
ठाण्यात कशा प्रकारे युती म्हणून आपण लढणार आहात? काही या संदर्भात काही बैठका वगैरे झालेल्या आहेत का?
बैठका झालेल्या आहेत. या दोन दिवसामध्ये ठाण्यातल्या पण तुम्हाला जे माहिती पाहिजे ती दोन दिवसात मिळेल. आनंदात व्यवस्थित ब-, बैठका झालेल्या आहेत, असं काही नाही आहे. आणि दोन दिवसात सन्माननीय आमचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव साहेब, नेते अभिजित पानसे साहेब, आम्ही सगळे मिळून, अ, विचारे साहेब, अ, केदार दिघे, आम्ही एकत्र येऊन पेर-, प्रेस कॉन्फरन्स घेऊ. तुमच्या समोर, अ, आमच्या जागा जागा वाटप झाल्या आहे, त्याच्या समोर तुमच्या येऊ आम्ही.
ठाकरे बंधू एकत्र आले, काँग्रेस एकत्र आली किंवा राष्ट्रवादी जरी एकत्र आली तरी आम्हाला काही फरक पडणार पडणार नाही, कारण स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीचा जर निकाल पाहिला तर आमची मतं जी आहेत ती सर्वाधिक आहेत असा भाजपला त्यांनी दावा केलेला आहे.
मशीन त्यांच्याकडे आहेत ना, मशीनच्या जीवावर हे सगळं चाललंय. इलेक्शन व्हायच्या अगोदर, निवडणुका व्हायच्या अगोदरच यांचं चाललेलं असतं, आमच्या एवढ्या सीट येणार तेवढ्या सीट येणार. ठीक आहे, आम्ही लढाईला उतरलोय, त्यांना उरून पुरणार एवढं मात्र नक्की.
ठाकरे बंधूंनी युतीची घोषणा केली आहे, मात्र जर आपण महायुतीमध्ये पाहिलं तर अजून देखील त्यांच्यामधला जागा वाटपाचा तिढा जो आहे तो अजून देखील ठा- कायम आहे. ठाण्यात देखील अजून तसाच पाहायला मिळतो.
आता हे दोन भाऊ एकत्र येतात म्हणून तेच एकत्र आले ना. आजपर्यंत कधी एकत्र लढले नव्हते का निगा महानगरपालिकेच्या निवडणुका? कशामुळे जर एक ह्यांना एवढीच भा-, भीती वाटते या दोन भावांची, तर वा-, वाटत नसेल तर त्यांनी सेपरेट लढावं.
आतापर्यंत जर ठाण्यात पाहिलं तर मनसे आणि शिवसेनेच्या बैठका झालेल्या आहेत, त्या बैठकींमध्ये कुठेतरी राष्ट्रवादी किंवा काँग्रेसला सोबत घेऊन काम करण्याचा विचार कुठे झाला?
हे, हे याबद्दल तुम्हाला आमचे अविनाश जाधव साहेबच बोलतील किंवा विचारे साहेब या विषयावर बोलतील. धन्यवाद.
ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीचा अर्ज दाखल करण्याच्या दुसऱ्याच दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड, जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान आणि ऋता आव्हाड यांच्या उपस्थितीत अभिजित पवार आणि पूजा शिंदे विचारे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी काढलेल्या प्रचार रॅलीत हजारो महिला पुरुष सहभागी झाले होते. या रॅलीमुळे प्रभाग क्रमांक नऊ मध्ये प्रस्थापितांना धक्का बसणार असल्याचं चित्र निर्माण झाले. आज दुपारीच्या सुमारास पारसिक नगर येथून अभिजित पवार आणि पूजा शिंदे यांनी आपला अर्ज भरण्याच्या रॅलीला सुरुवात केली. यावेळी जिल्हाध्यक्ष मनोज प्रधानही उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे झेंडे आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसाचे कटआउट कार्यकर्त्यांनी हातात घेतले होते. संबंध प्रभागात ही रॅली फिरवण्यात आली. विशेष म्हणजे या रॅली दरम्यान स्थानिक गावकऱ्यांनी अभिजित पवार आणि पूजा शिंदे यांचं जागोजागी औक्षण केलं. यावेळी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी या रॅलीमध्ये फक्त कार्यकर्ते नाहीत तर सामान्य नागरिकही सहभागी असल्याचं सांगितलं. त्यामुळे या प्रभागात बदल होणारच आहे असंही सांगितलं. तर मनोज प्रधान यांनी आमचं हे पॅनल प्रबळ असून येथे चारही जागांवर आम्हीच विजयी होऊ असं सांगितलं.
लोकांमध्ये उत्साह आहे आणि ह्या लो लोकांचा उत्स्फूर्त सहभाग याला शक्ती प्रदर्शन म्हणता येणार नाही. लोकांच्या एकजुटीचा, लोकांना जो बदल हवा आहे त्याच्यासाठीच लोक एकत्र आहेत.
अ, साहेब, कळव्यात, मुंब्र्यात या ठिकाणी बरेचसे उमेदवार आता तुतारीचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे तुम्ही देत आहे, काय वाटतं तुम्हाला आता काय परिस्थिती? कारण परिस्थिती माहिती आहे, पक्ष वेगळा झालाय, दोन वेगवेगळे गट पडलेले आहेत, काय वाटतं तुम्हाला?
पूर्ण ताकदीने लढतो आणि जनता आमच्या बरोबर.
साहेब, एक वेगळा प्रश्न आहे, आता मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट एकत्र येतात, त्यामध्ये तुम्ही सहभागी आहात का?
चर्चा चालू आहे.
कधीपर्यंत आता कळेल की तुम्ही सहभागी आहात?
दोन दिवस आहेत.
आपण इथे पाहताय की.